खूप दिवसांच्या प्रतीक्षेनंतर फायनली आपला श्रावण महिना संपलेला आहे आणि सगळ्यांना खूप एक्साइटमेंट आहे की कधी एकदा नॉनव्हेज खातोय किंवा एकदा बघतोय असं झालं आहे. तर त्यासाठी आजचाच दिवस आणि उद्याचाच दिवस आहे. सो त्या दिवसात एकदम झटपट अशा पद्धतीने फिश फ्राय कसा बनवायचा ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. अतिशय सोपी रेसिपी आहे आणि काहीही एक्स्ट्रा मसाला नाही किंवा तुम्ही फिश फ्राय मसाला वगैरे घ्यायची काहीही गरज नाही आणि एक खूप वेगळी पद्धत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत खरंच नक्की बघा आणि कसा वाटला ते पण मला कमेंट करून कळवा. तर त्यासाठी हे आमच्या नदीतला ताजी अशी मरळ आहे जी कट करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. नंतर त्याला मी हळद, मीठ आणि आले लसूण पेस्ट लावून घेतलेली आहे. प्रत्येक पीसेसला छान लागली पाहिजे अशा पद्धतीने चोळून घेतलेली आहे. नंतर प्रत्येक पीसेसला आपण आमसूलने एक छान घासायचं आहे वरतून खालतून. तर इथे एका हातामध्ये मोबाईलचं मी ह्याच रेसिपीचं व्हिडिओ करत आहे. सो मला ते प्रॉपर दाखवता येत नाही, पण तुम्ही समजून घ्या. वरतून खालतून छान असा घासून घ्या आमसूलने. तर अशा पद्धतीने छान असं हळद, मीठ, आले लसूण पेस्ट आणि आमसूल लावून मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने नंतर ते आपल्याला छान असं मॅरिनेशनसाठी ठेवायचं आहे. 10 ते 15 मिनटं आपण त्याला मॅरिनेशनसाठी ठेवणार आहोत. आणि याच्यामध्ये कुठलाही एक्स्ट्रा मसाला नसल्यामुळे ह्याची खरंच खूप टेस्ट छान आहे आणि मुळात हा नदीतला मासा आहे त्यामुळं खरंच चवीला असतोच, पण अशा पद्धतीने तुम्ही बनवाल ना तर खूप टेस्टी होतो. तर नंतर आता आपण आपला मसाला काय बनवायचा ते बघायचं आहे. तर त्यासाठी मी 3 ते 4 चमचे चिरलेलं खोबरं घ्यायचं आहे. इथे मी 4 चमचे खोबरं घेतलेलं आहे. ते आपल्याला हलकं ब्राउनिश कलर येईपर्यंत छान असं भाजून घ्यायचं आहे. तर नंतर हे खोबरं छानपैकी भाजून झालं की त्याच्यामध्येच 2 छोटे चमचे तीळ, 1 छोटा चमचा जिरा आणि छोटे छोटे 2 दालचिनीचे तुकडे मी ॲड केलेले आहेत. बस एवढाच मसाला आपण यूज करणार आहोत. आणि नंतर ते परत हलकं छान असं रोस्ट करून घ्या. नंतर मी ते सगळं एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये थोडंसं पण पाणी न वापरता तसंच ते बारीक करून घेतलेलं आहे कोरडं. आता हे आपलं मॅरिनेशन पण झालेलं आहे कंप्लीट. तर गॅसवरती कढई ठेवून कढई छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये तेल मी ॲड केलेलं आहे थोडंसं. नंतर त्याच्यामध्ये जो आपण कोरडा मसाला बारीक करून घेतला तो ॲड केला. 1 चमचा घरचा आपलं लाल तिखट साधं घेतलेलं आहे. आणि ह्यामध्ये इम्पॉर्टंट प्रोसेस की ते टाकल्यानंतर मसाला आपण उलताण्यानं छानपैकी असं म्हणजे गोल गोल असं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला अशा पद्धतीने फेस येईपर्यंत छान असं भाजून घ्यायचं आहे. तर हीच इम्पॉर्टंट त्याच्यामध्ये स्टेप आहे. नंतर त्याच्यामध्ये चवीनुसार तुम्ही मीठ ॲड करा आणि नंतर आता हा आपला मसाला छान असा भाजलेला आहे. तर नंतर त्याच्यामध्ये जे आपण मॅरिनेशनसाठी आपलं फिशेस ठेवलेले ते त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. मस्तपैकी उलताण्याच्या साहाय्याने वरतून खालतून त्याला छान असा मिक्स करून घ्या, जेणेकरून मसाला सगळ्या आपल्या पीसेस तुकड्यांना लागेल अशा पद्धतीने छान असं वरतून खालतून हलवून घ्या. आणि नंतर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता की किती छान आपला म्हणजे बघूनच खाऊसं वाटते असं एक छान असं आपला फिश दिसायला लागलेला आहे. नंतर एक 5 मिनटं झाकण लावून ठेवा आणि नंतर आता आपला हा फिश रेडी आहे. मस्तपैकी ताटात वाढून घ्या आणि भाकरीसोबत खाऊन घ्या. रेसिपी कशी वाटली ते नक्की कळवा.